नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस पिकामध्ये सुरुवातीचा खताचा डोस कोणता द्यायचा त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, Krushisamrudhi YouTube चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे कापूस उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, आज जवळपास कापसाची लागवड सर्वदूर झालेली आहे. यावर्षी कापूस लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि सध्या स्थितीमध्ये ज्या ठिकाणी पाऊस पाणी चालू आहे त्या ठिकाणी पाळ्या मारून खताचा डोस टाकणं चालू झालेला आहे. आणि अशातच प्रश्न पडतो की पहिला खताचा डोस आपण कोणता टाकायला पाहिजे. तर मित्रांनो, मार्केटमध्ये बरेच खतं उपलब्ध आहेत, त्यापैकी आपल्याला सुरुवातीला मिश्र खतं म्हणजे ज्यामध्ये आपल्याला नत्रस, स्फुरद, पालाश या पद्धतीचे तिन्ही खतं येतील अशा पद्धतीचे खतं घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्या पिकाला तिन्ही प्रकारचे खतं मिळून उत्पादन वाढीसाठी सुरुवातीपासूनच आपल्याला चांगली मदत त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या डोसमध्ये आपल्याला 10-26-26 एकरी एक बॅग सोबत आपण मायक्रोन्युट्रिएंट किट म्हणजे ज्यामध्ये zinc, boron, calcium, magnesium, ferrous, molybdenum यासारखे जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे मिळतील या पद्धतीने हे 10 किलो आपल्याला या ठिकाणी याच्यासोबत घ्यायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला एक 10 किलो बायो पॉवर किंवा बायोझाईम किंवा प्लॅन्टोझाईम 10 किलो हे आपल्याला या ठिकाणी एकत्र खतं करून आपल्या 15 ते 20 दिवसाचा जो कापूस झालेला आहे त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ते वापरायचे आहेत. मित्रांनो, हा खताचा डोस दिल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला चांगली वाढ होण्यासाठी या ठिकाणी चांगली मदत होत असते. मित्रांनो, आपला जर वावर थोडंसं भुंगरुटीचा असेल म्हणजे माती थोडी जाड असेल किंवा खडकाचा वावर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 20 ते 25 किलो युरिया वापरणं देखील महत्वाचं आहे, जेणेकरून कापसाची वाढ आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये चांगली होण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, इथून पुढे आपण कापसाचं नियोजन काय करायचे त्याबद्दल Krushisamrudhi हे YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.